You know, Methodist church जे आहे, मेथडिस्ट चर्च माहिती आहे सगळ्यांना? मेथडिस्ट चर्च, प्रभू येशू ख्रिस्त आला, मेला, पुरला गेला, जिवंत झाला. 10 दिवस शिष्यांनी प्रार्थना उपवास केलं, त्याच्यानंतर पवित्र आत्म्याचं उतरणं झालं. मग तिथून 300 वर्ष देवाचा आत्मा आणि देवाचे लोक काम करत होते पृथ्वीवरती. ओके, हे इतिहास आहे मंडळीचा. 300 वर्षानंतर दुनियामध्ये, जगामध्ये मंडळीचं एक डार्क एज चालू झाला. म्हणजे जिथं मंडळीचा प्रभाव नसलेला, मंडळीला कोणी ओळखणार नसलेला, मंडळी फक्त एक लेचीपेची मंडळी असलेली ख्रिस्ती लोक पूर्ण जगामध्ये पुढचे 1200 वर्ष जगले. आणि त्याच्यानंतर देवाने एका माणसाला उभं केलं, त्याचं नाव आहे जॉन वेस्ली. तर जॉन वेस्ली यांनी काय केलं, जॉन वेस्ली आणि त्याचे 4-5 मित्रांनी एकत्र आले आणि ते प्रार्थना करू लागले. कशासाठी प्रार्थना करत होते? तर जॉन वेस्ली आणि त्याचे जे लोक आहेत ते प्रार्थना करू लागले आपल्या शहरासाठी, आपल्या राज्यासाठी ते प्रार्थना करू लागले. ओके, आणि ज्यावेळेस ते रोज ते प्रार्थना करायचे, रोज ते प्रार्थना करायचे, रोज युनिव्हर्सिटीचे स्टुडंट होते ते लोक आणि रोज ते प्रार्थना करायचे. त्यांनी ठरवलेला प्रत्येक शुक्रवारी आणि प्रत्येक बुधवारी ते उपवास प्रार्थना करणार. आणि त्यांनी ठरवलं सकाळी रोज आम्ही 3 तास आपल्या शहरासाठी प्रार्थना करणार. मला वाटतं जॉन वेस्लीबद्दलच आहे. आणि मग काही महिने झाले, काही नाही झालं, परंतु ते 4-5 लोकांचे 40 लोक झाले. काही महिने अजून लोटले, काही नाही झालं, तर 40चे 70 लोक झाले. आणि काही महिन्यानंतर काहीच नाही झालं आणि आज असं वाढत राहिले ते लोक. मग एके दिवशी असं झालं, हे 70च्या 70 लोक एका जागेमध्ये प्रार्थना करत असताना पवित्र आत्म्याने भरले गेले आणि देवाचा आशीर्वाद, देवाचा हात त्यांच्यावरती आला. आणि तिथून मंडळीच्या मध्ये सामर्थ्य आहे, चिन्ह चमत्कार आहेत, मंडळीमध्ये सामर्थ्य आहेत, अन्य भाषेचा दान आहे. आणि अशा गोष्टी पुन्हा एकदा देवाच्या राज्याच्या वाढीसाठी चालू झालेल्या आहे. आमेन.
आमेन.
तर होतं असं की या गोष्टीचा मुवमेंट व्हायला टाईम नाही लागेल आणि ह्याच्याद्वारे पण देव काय करणार आहे हे त्याला ठाऊक आहे. त्यासाठी thank you, तुम्ही लोक जॉईन करतायत. आणि आपल्या रोजच्या प्रार्थनेमध्ये आपण ॲटलिस्ट 5 मिनटं आपण एक पॉईंट तरी लोकांच्या तारणासाठीची प्रार्थना करायची आहे.